मंत्र पुष्पाजली वक्रतुंडमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्ण कुमदेव सर्वारोशी सर्व हरिओ यज्ञयज्ञमयचंत देवास्ताने धर्मान्य प्रथमान्यसंततेह नाकमहिमा सच्चंत्र पूर्वे साध्या संत देवा ओं राजाधिराजाय प्रसहे साहिने नमो वैश्रवणाय कुर्मे समे कामान कामकामाय मय कामेशरो श्रवण ददा कुबेराजवैश्रवणाय महाराजाय नम ओम स्वस्ती साम्राज्यम भौज्यम स्वराज्यम वैराज्यम पार्ट राज्यम महाराज महाधिपतम समंतपर्यायी स साभो सावायुषा आंतार्ध पराधा पृथ्वे समतपर्याळते एकराळतीलशोको भीगितो मरतो परीष्टारो मरुश्या वसन घे आवीशिती पूर्वे विश्वे देवा सभास देती एकदंता येईल मयती वक्रतुंडा मयती तन्नो दंती दयात, ती प्रचोदयात तिसरी मंत्रपुष्पाजली